ब्रेकिंग न्यूज आली आहे. कंपनीच्या वयोवृद्ध मालकिनीचा माजुर्डेपणा समोर आला आहे. कंपनीच्या गेटवर आंदोलन करणाऱ्या कामगारांच्या अंगावरच चक्क घातली गाडी. पालघर वेवूर येथील मस्तान टँक एंटरप्राइजेस या कंपनीच्या गेटवर आंदोलन सुरू होते. मात्र आंदोलन करणाऱ्या कामगारांना चिरडण्याचा प्रयत्न झाला. गाडीखाली आल्याने तीन ते चार महिला कामगार जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. सध्या जखमी अवस्थेत असलेल्या महिला कामगारांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. किमान वेतन अधिकचं काम करावं लागत असल्याने कंपनीच्या गेटसमोरच कामगारांचं हे आंदोलन सुरू होते. कंपनीच्या वयोवृद्ध मालकिनीने थेट कामगारांच्या अंगावरच गाडी घातल्याचा हा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. खरं म्हणजे अनेक महिन्यांपासून पालघर जिल्ह्यातील असलेल्या वेवूर येथे मस्तान टँक एंटरप्राइजेस या कंपनीत काम करणाऱ्या कामगारांनी कमी वेतन देत असून जास्तीचे काम करावे लागत असल्याची वारंवार तक्रार केली होती. मात्र सततच्या दुर्लक्षामुळे अखेर कंपनीच्या कामगारांनी कंटाळून कंपनीच्या गेटवर आंदोलन सुरू केले होते. यावेळी कंपनीच्या गेटवरच कामगारांनी आपल्या मागणीसाठी जाब विचारण्यासाठी कंपनी प्रशासनाची गाडी रोखल्याने गाडीतील चालक खाली उतरला व कंपनीची वयोवृद्ध असलेल्या मालकिनीने चालकाच्या जागी बसून स्टेअरिंग हातात घेत गाडी सुरू करून चक्क कामगारांच्या अंगावरच गाडी घातली. या घटनेत तीन ते चार महिला कामगार जखमी झाले आहेत. हा संपूर्ण धक्कादायक प्रकार समोर आल्यानंतर जिल्ह्यातील नागरिकांकडून संताप व्यक्त करण्यात येत आहे.